नमस्कार रसिक प्रेक्षक हो, कसे आहात? मी संदीप तुमचं माझ्या या Marathiserial Mantra चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. तर ठरलं तर मग या लोकप्रिय मालिकेत आपण आत्तापर्यंत बघितलं आहे की रविराज आणि सायली दोघेही डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार तोच अपघात रिक्रिएट करण्याचा प्लॅन आखतात आणि त्यात ते काही प्रमाणात यशस्वी होतात, कारण प्रतिमाला तिचा भूतकाळ जरी आठवत नसला तरी तिचा आवाज परत आला आहे. ते घरी येतात आणि घरी आल्यानंतर सगळ्यांना कळतं की प्रतिमाचा आवाज वापस आला आहे. सगळे खूप खुश होतात. पण त्याच वेळेस प्रिया म्हणते रविराजला की तुम्ही मला का सांगितलं नाही याबद्दल? तर रविराज म्हणतो, मी तुला फोन केला होता पण तू खूप बिझी असल्याचं कारण दिलंस, म्हणून आम्ही हा सायलीसोबत अपघात रिक्रिएट केला आहे. पण आजचा भाग सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलला पहिल्यांदाच व्हिजिट केलं असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला तर आजचा भाग सुरू करूया. मग रविराज पूर्णाईला म्हणतो, पूर्णाई, ही जी गुड न्यूज आहे मी सुमन आणि नागराज या दोघांनाही कळवतो, तर दोघेही खुश होतील, त्यांनाही खूप काळजी वाटत होती. मग रविराज नागराजला फोन लावतो. नागराज, सुमन कुठे आहे? अरे ती बाजारात गेली आहे, पण का, काय झालं? तिकडे सगळं ठीक आहेत ना? प्रतिमा वहिनी वगैरे कशा आहेत? असं तो खोटं खोटं विचारतो. आपल्याला माहिती आहे त्याला काही काळजी नाही तिची. रविराज म्हणतो, अरे प्रतिमाबद्दलच तुम्हाला एक आनंदाची बातमी द्यायची आहे. मग नागराज म्हणतो, का, काय झालं? मग रविराज सांगतो की मी आणि सायली ह्या दोघांनी मिळून डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार तोच अपघात रिक्रिएट केला आणि त्याच्यामुळे प्रतिमाची वाचा वापस आली. हे ऐकताच नागराजच्या चेहऱ्याचे रंग उडतात. तो मनात विचार करतो, अरे बापरे, म्हणजे प्रतिमाला सगळं आठवली काय मागचं? मग तो रविराज विचारतो, दादा वहिनी काही अपघाताविषयी बोलली का? तेव्हा रविराज म्हणतो, एवढं काही तिला आठवलं नाही अजून, सध्या फक्त तिची वाचा परत आली आहे, पण माझा विश्वास आहे की हळूहळू तुला सगळं आठवेल. हे बोलताच मग नागराज त्याला विचारतो, अरे दादा पण तू सायलीला का बरं नेलं गाडीमध्ये, आपली तन्वी असताना? मग रविराज म्हणतो, अरे मी तिला फोन केला होता पण ती कॉलेजमध्ये बिझी होती, ती एक्स्ट्रा लेक्चर होते त्यामुळे ती आली नाही, मग मला नाईलाजाने सायलीलाच घेऊन जावं लागलं. मग रविराज म्हणतो, ठीक आहे नागराज, सुमन आली तिला सांग, आता मी फोन ठेवतो. एवढं बोलून तो फोन कट करतो. इकडे नागराज संतापतो. तो विचार करतो, ह्या प्रियाने आपल्याला काय सांगितलं नाही याबद्दल. जर आपल्याला सांगितलं असतं तर आपल्याकडे आणखी एक चान्स होता तो अपघात खरा करण्याचा आणि या किल्लेदार कुटुंबाला कायमचं संपवण्याचा. लगेच तो प्रियाला फोन लावतो आणि प्रियाला म्हणतो, ए बावट, तुला मी तिथे कशासाठी ठेवलं आहे? तू सगळे अपडेट आम्हाला द्यायचे होतेस ना. त्यांनी एवढा मोठा अपघात रिक्रिएट केला आहे, वहिनीची वाचा परत आली, नशीब की तिला काही आठवत नाही अजून. हे तुझं काम होतं ना आम्हाला सांगणं. हा जो अपघात आहे आपण खराखुरा केला असता, हे किल्लेदार कुटुंब पुन्हा एकदा गेलं असतं. मग प्रिया म्हणते, मला याबद्दल काही माहिती नव्हतं, मला कोणी कल्पना नाही दिली. तो म्हणतो, खोटं बोलतीये तू, मला दादाने आत्ताच फोन करून सगळं सांगितलं की तू कॉलेजमध्ये होतीस. कुठलं कॉलेज गं? तुझं सगळं कॉलेजवर माहिती आहे आम्हाला.
आता तू महिपतच्या घरी ये, आपण तिथेच भेटू, असं म्हणून तो फोन कट करतो. प्रिया मनात विचार करते, मेले मेले, ह्या किल्लेदारनी माझी वाट लावली आहे, आता महिपत काय सोडत नाही मला. इकडे महिपतच्या घरी महिपत, साक्षी आणि नागराज प्रियावर ओरडत असतात. महिपत प्रियाला म्हणतो, ए पोरी, मी आत्तापर्यंत एवढे गुन्हे केले पण कोणी माझ्या अंगाला हात लावला नाही, पण तुझ्यामुळे जर माझ्या अंगाला कोणी हात लावला तर याद राख, तुला मी जिवंत गाडीन. हे सगळं चाललं असताना तू कुठे होती, कुठे शेण खात होती? हे ऐकून प्रिया हळूच बोलते, मी अर्जुनच्या ऑफिसमध्ये त्याच्यासोबत होते. हे ऐकता साक्षी पण चिडते. ती म्हणती, मूर्ख प्रिया, तुझ्यामुळे आम्ही सगळे जेलमध्ये जाऊ, तू पण जाशील, आम्हालाही घेऊन जाशील. याआधी पण तू सायलीला झोपेच्या गोळ्या देण्याऐवजी स्वतः घेतल्या, मग उठून सगळ्यांसमोर जो तमाशा केला, नशीब आपलं की रविराज अर्जुनला तुझ्यावर शंका नाही आली, नाही तर आपण तिथेच संपलो असतो. हे ऐकून प्रिया म्हणते, मला माफ करा, माझ्याकडनं चूक झाली. मी फक्त अर्जुनला माझ्या प्रेमात जाळ्यात ओढायचा प्रयत्न करत होते, जेणेकरून त्याचं लक्ष या केसवरून निघून जाईल. हे ऐकताच नागराज म्हणतो, मूर्ख, पण तुझ्यामुळे त्या किल्लेदार कुटुंबाला संपवायचा पुन्हा एकदा चान्स गेला. एवढे सगळेजण तिला बोलत असताना प्रिया मात्र चिडते. मग ती म्हणते, हो माझ्यामुळे गेला. 20-22 वर्षापूर्वी तुम्हाला जो चान्स आला तेव्हाच तुम्ही जर व्यवस्थित काम केलं असतं तर आज ही वेळ बघायची गरज पडली नसती. तुम्ही सगळे मला ओढतात, पण त्या घरात राहताना क्षणोक्षणी मला भीती वाटत असते की मी खरी तन्वी नाही हे कधी कोणाच्या लक्षात येईल, कारण सगळेजण घरातले बोलतात सायली आणि प्रतिमाच्या सवयी किती सेम सेम आहेत. मी तिथे तोफेच्या तोंडाशी असते, ते तीन तीन वकील आहेत, रविराज, अर्जुन आणि चैतन्य. कधी कोणाच्या लक्षात येईल की मी खरी तन्वी नाही याची सारखी मला भीती जाणवत असते. शिवाय त्या अर्धवट मेंदूच्या बाईला कधी काय आठवेल याची सारखी भीती वाटत असते. तिला बोलता येत नसताना तिने खानाखुणा करून सायलीला सांगितलं की मी तिची मुलगी नाही असं तिला वाटत आहे म्हणून. आता तर तिला तोंड आलंय, ती काय काय बोलेल याची सारखी भीती मला वाटते. तुम्ही जे बाहेर आहात ते केवळ माझ्यामुळे, तुम्ही माझ्या जीवावर जगताय हे लक्षात ठेवा. हे ऐकताच नागराजचा पारा चढतो आणि तो तिचा गळा धरतो. आणि इथे आजचा भाग संपतोय. उद्याच्या भागात बघू पुढे काय घडतं ते. नागराज खरंच तन्वीला मारतो का? काही चांडाल चौकडी मिळून पुन्हा किल्लेदार आणि सुभेदारांच्या विरोधात नवीन प्लॅन करतात का? की अर्जुनचा जो प्लॅन होता प्रिया खरी तन्वी नाही हे शोधण्याचा, तो सक्सेसफुल होतो का, हे बघायला मजा येईल. तर रसिक प्रेक्षक हो, तुम्हाला आजचा भाग जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा आणि पुढच्या भागासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात.